तुमची टिपडी लई भारी टिप.
खरंच माझी आई लई भारी आहे.
तुमची आई काय म्हण?
काय म्हणी?
कोण खडखडवाजी तरी
ते एक मागच्या घरात उंदर वैली.
उंदर झाले.
हा.
हम्म. व- एखादा बोक्या पाळ ना, मी गेले जाते ना उंदर बोक्या.
भाऊजी, तुम्ही असं कसं उरफाटत बोलता?
हा, जाऊ दे, आपलं काय घेणं.
वा रे वा. म्हणजे बोलायचं नाही आणि घेणं बी नाही.
वहिनी वहिनी ये कुठे दारू पिऊन पडत कुठे आपल्या आपल्यासारखा जोडा पाहिजे.
खरंच भाऊजी, माझी आई लई भारी आहे. अहो, सारी चव घातली आहे ना. खरंच भाऊजी, आपल्यासारखा जोडा पाहिजे होता.
अरे बाप, रंगाला रंग दर्शक तिकडे सारखा ना.
शिंगाला शिंग. का होते?
मला तुमच्या आत्तर त्याला वासला येऊ लागला.
अहो, सेंट मारित होते.
ते शेण चोळा तिकडे वापरला नाही.
अहो, काय झालं?
आपल्यासारखा जोडा पाहिजे होता.
खरंच भाऊजी, आपल्यासारखा जोडा पाहिजे होता.
रंगाला रंग, शिंगाला शिंग, उच्च पुरे टेमने टुचके सारखे.
बराबर आहे. सारखेच टुसके सारखीच लगे.
आपण लगी
हा, लगे आपण फिरायला गेलो असतो, औरंगाबादला गेलो असतो.
औरंगाबादला गेला असतो, आपण पिक्चर पाहिला असता.
हा, लगे शॉपिंगला गेलो असतो.
येड्या वाकड्या पन्न्या येतल्या असत्या.
पण त्या कशाला त्या?
आणि मग त्या बाया नाही पळत कर पोतडी घेऊन.
अहो, शॉपिंग त्याला नाही म्हणत.
मग
नवीन नवीन वस्तू खरेदी करायला, मला नवीन नवीन हार बांगड्या घ्यायला.
हा हो मग हे याला म्हणतो शॉपिंग.
हा. मग?
नाही नाही, त्या बाया पोतडी घेऊन पळते, शॉपिंगला जाते का?
या पण न्यायचा जात्या ते काय घेणे आपण. खरंच भाऊजी, हे पडलं नशिबात नाही.
हे पडलं तुम हे पडलं त्याच्या आईचा पिवडा पुढे उभ्या ना गोरत ते.
खरं ना भाऊजी?
अरे मग याला भांडण बिंडायला पाठीलं का इथं लग्न करायला पाठीलं?
खरंच भाऊजी.
पण खरं नालाय का?
वहिनी,
वहिनी,
अहो काय?
ए वहिनी.
अहो काय?
तुमच्या घराचा दरुजा कुणी कुणी
अहो, एकच दार आहे, दारात उभे ते.
कुणी कुणी तो दारू तुम्ही मी चाललो रे बाबा.
त्यो काय दारात उभे ते. हा.
तुला त्याच्यासारखा नवरा लागतो, त्याच्यासारखा नवरा लागतो तुला, हा?
आणि मी कधी म्हणले? अहो, मी कधी म्हणले?
त्याच्यासारखा नवरा लागतो तू नाही होय बरोबर, तू त्याच्यासारखा नवरा लागतो हा?
अहो, कधी म्हणले मी? कधी कधी? हा?
अरे माय, मी बाहेर उभा ऐकू राहिलो, त्याला म्हणते आपल्यासारखा जोडा पाहिजे. होय, घराच्या बाहेर होय, तू मला लागत नाही.
अहो कारभारी, तुमच्या ऐकण्यात फॉल्ट झाला असं.
कायचा फाल्ट झाला? काय कान खराब झाले का होय?
काय झालं?
तू मला लागत नाही, तू घराच्या बाहेर होय.
कस काय लागत नाही?
अजिबात लागत नाही.
कस काय लागत नाही?
काय येतं तुला?
काय येतं म्हणजे?
मी नाही तो नवरा. तुम्ही म्हणा ना हो, म्हणा ना मग मला काय आला म्हणाला तुम्ही?
अहो कारभारी, काय झालं नेमकं?
तू मला अजिबात लागत नाही. आज लोक तो आम्हा जमला, आता तो आम्हा जमत नाही. मी नाही तो नवरा, तू नाही बाई बायको.
हो, मी नाही तो नवरा. हा
अरे याचा तोंडात गोळा झाला तो.
हा, गोळा करून खातो तो.
अहो, कशाला येड्यावानी करता तुम्ही?
काय येड्या, काय येतं तुला? काय येतं?
काय येतं म्हणजे?
काय येतं तुला?
अहो, उग मी खानदानी मिळाली माहितीये का?
हा,
हा, म्हणून संसार झाला तुमचा.
आणि एखादी असती मग?
एखादी जर असती ना भाऊ, एखादी जर असती ना, अशी नाचायला गेली असती.
हा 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 हा.
वहिनी, तुम्ही या जायचं कीर्तन करीत होता.
आ आ भाऊजी, मी नाही नाचत, मै पाय नाचत.
तुला म्हणतो घराच्या बाहेर काही नाही तुला, स्वयंपाक नाही काही नाही तुला.
अहो मी घराच्या बाहेर जाणार नाही.
अरे जाय ना,
काऊन जाईल मी? मी काय पळून येले काय? मी लग्न लावून येले का हो बाबा?
तू लगन लावून आली.
हा मग
तुम्ही आले का मोकळे होऊन? लय कटकट दिली तुमची. लय लगेच शिजर मिजर होत.
अरे काय येत हिला?
अहो मला नेमकं काय येत नाही. मला का भाकरी कोड्याश येत नाही का? भांडे कुंडी येत नाही का? मला काय येत नाही?
ना मला पोरा सर्व होत नाही.
आता तुला पोर होईल का?
तू हे काय बाबा तुला म्हणतो?
मी का तुला पोर होईल.
अहो मी ह्या घराच्या बाहेर जाणार नाही.
अरे जाय ना, घर माय आई बापाच आई.
अहो कशाला बोलायला लावी त्या घरमाया सासू सासऱ्याच आहे.
अरे माय आई बापाला असं घाम गाळून घर बांध.
अहो माझ्या सासू सासऱ्यांना अशा लांबून लांबून इटा आणून घर बांधलं.
तो एकाच कारखाना आहे.
कस कस काय रे?
हे आई बापीचे कोण आणि ते सास सासरे तू कोण
सासू सासरे माय आई बापे.
एका जना आहे सरबू.
तुला म्हणतो घराच्या बाहेर होय.
अहो मी घराच्या बाहेर जाणार नाही. काऊन जाईल मी?
जायनार कायला बोलायला तू?
काय झालं?
त्या बाया मला बोलायला नको असं माय बघ कसं आहे.
अहो मला वाटलं झाकून ठेवा, झाकली तर लाखाची, सोडली तर लोकाची.
बस वर येऊ दे वास आम्हाला.
काय काय सोडित तू?
अहो
देऊ नका, लाजू नका, सोड.
काय सोडित तू?
हा
अहो कशाला बोलायला लावत्या?
काय बोलत तू? काय बोलत?
अहो हिंडत होते ना तिकडे डोंगराला जोरा माग.
हम्म बकरे चारीत होतो मी.
हा बकऱ्या चारीत होते.
अय गाव जाण्या,
हा
अरे तुला तर बोललो तर का राग येईल बाय?
काय राग येईल मला?
तू खरं सांग ना.
अहो भेटत होती का कुठं?
हम्म
तुमची आई तीनदा तीनदा आमच्या घरी यायची, कसं करा कसं करा पण काही करा पण एवढी पोरगी देऊन टाका.
काय म्हणे?
हा
तुमच्या आई तिच्या बापाच्या तिकडे जायची.
माझी आई हिच्या बापाकडे जायची.
काय म्हणायची तुमच्या आई
हिच्या बापाला काय म्हणायची?
बापाला?
काय म्हणायची?
कसं करा, काही करा,
कसं करा, काही करा.
एवढी पोरगी देऊन टाक.
काय म्हणायची माझी?
म्हातारीला इच्छा, कसं करा, काही करा, पण एवढी लेकरू आमच्या पदरात द्या.
काय म्हण? हा बर.
हा
लेकरू काय या मामाली नाही.
आणि तू काय आणि तू तू काय आधी बुत्तरी
या मामाले काय मग काय?
जाय जाय, नको डोक्याला ताण देऊ, जाय तू नाही करत.
काय डोक्याला ताण नको देऊ.
अरे जाय ना, काला बोलायला लागली तू? खरं सांग ना, लग्नाच्या अगोदर तुला परकर तरी होते का?
अहो खरं सांगा, तुम्ही लग्नाच्या आधी का बाया परखर घालत्या का?
हा, हिला परकर तरी होते का लग्नाच्या अगोदर?
आ तू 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 काय काम आहे सोनी?
अहो
तू तू खरं बोल ना, तुला अंडर पॅन्डा होता का?
काय काय ते सोडतो म्हणजे काय अंडा होत्या का? मग मी का तसाच हिंडत होतो का?
हा, चांगल्या नेत तर फाटक्या सोडून देतो कडवं.
हम्म, कोणाचे फाटणे ते आफरी झाली, फेकून दिली मी.
महिन्याने तो एक.
जाय जाय, नाही नको ताण देऊ नका.
अहो मी पण जाईन, पण सरी इज्जत तुही रोडावर आणि.
हा येऊ दे बाई, इज्जत रोडवर यायची आता काय यायची?
हा मी पण आता काही झाकून होणार नाही.
बाई, तुम्ही थांबूच नका.
आता उरलंच काय झाकाला?
काय झाकू नको, सारी इज्जत मग रोडवर आहे. जाय तुला जे कर, आज जे कर ते कर, जाय होय.
आता मी सगळी इज्जत रोडवर आणि. अहो खरं सांगा, अहो आपल्या लग्नामध्ये तुमच्या आईचे पाय धुतले होते का?
काय?
काहून नव्हते धुतले? मला विचारा ना.
हा ह्यो माझ्या लग्नामधला लांडगा होता,
हा हाव का? म्हणजे भाऊजी तुम
ज्याच्या लग्नात ज्याच्या इथे पाय काहून नव्हते धुतले?
खाऊ नव्हते धुतले.
तो लग्नाच्या आधीचा होता.
लग्नाच्या आधीचा होता. कोण म्हणे तुला असं?
तुझ्या आईच म्हणे तो दूध भाऊ आहे म्हण तू.
माझे काय म्हणे तुला? चुप रे, आयचा दूध भाऊ मला नाही कळत ते दूध भाऊ.
दोन बाप एक आई.
नाही नाही, एकाच बापाचा मी.
नाही, दोन बाप एक.
चुप रे, जाय जाय, निघ घराच्या बाहेर निघ.
हा हा जाते जाते, हा हा जाते जाते.
हा हे धरता बाळवा, निघ.
तू तुम्हाला सतरा आणि मला अठरा काही पण रस्ते.
हा जाय जाय. काय? हा जाय जाय.
हा चालले चालले जाते जाते.
हा जाय. हा जाय ना मग.
मी जाईन इथं पोलन करायला कोणाच्या वावरात जाईन मी.
हा जाय. कायचं पोलन करते सारख्याच साऱ्या संपल्या आता, कायचं पोलन करते तू आता?
जाते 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 जाते
कमुड्याचं पोलन करते का?
मी बी कोणाच्या कपाशा उपटीन रे.
हा, जाय जाय.
जाऊ नका बाबा. वहिनी चाललं का?
हा चालले भाऊजी, काय करता मग?
अं, नाही, नाही, अं, चाललं का? पुढे चाललं, मी रिक्षा घेऊन येतो.
दिली बायको.